पूर्ण 18वर्ष्यानंतर माहेरी गेली महालक्ष्मींना, तर त्यासाठीच मला काही घ्यायचं होतं, म्हणजे फुलं वगैरे कल्याणीने सांगितले होतं, तर ते फुलं आणायला गेली. आणि आमच्या इथे अमरावतीला इथे फुलांचं होलसेल मार्केट लागते, तर तिथनं काही फुलं घेतले जे जे तिने सांगितले होते. आणि मी पण पहिल्यांदाच येत होते या मार्केटला, म्हटलं तुम्हाला पण दाखवून देते. जर ज्यांना माझ्यासारखं नसेल माहिती हे मार्केट, तर त्यांना पण माहिती होऊन जाणार. आणि इथे फुलांच्या इतक्या साऱ्या व्हरायटीज होत्या, तर जे जे फुलं मला पाहिजे होते, म्हणजे जे कल्याणीने सांगितले होते ते मी घेतले. आणि बाकीचे पण फुलं काही होते, मला असं होतं की अरे हे घेऊ की ते घेऊ की ते घेऊ, पण काय होतं की फुलांचा हार बनवायला खूप वेळ लागतो. पण त्याचं आम्हाला टेन्शन नाही, कारण माझ्या दादांचा जो मुलगा आहे ना, तो खूप छान हार बनवतो आणि खूप फास्ट बनवतो. तर त्याला कशाही प्रकारचे हार बनवायला द्या, तो बनवतो. तर त्यामुळे मग हे फुलं घेऊन घेतले आणि त्यांनी हार बनवून दिले होते. घरी आलो आणि घरी येऊन मग हे येणार नव्हते, हे यांची ड्युटी असल्यामुळे येणार नव्हते आणि गणपती बाप्पांचं पण घरी करायचं होतं आमच्या, तर त्यामुळे मग आम्ही तिघंच मायलेका निघून आलो. आणि इथे त्यांनी नाश्त्याला आणलं होतं, तर आमच्यासाठी आम्ही घरीसुद्धा नाश्ता केला होता आणि इकडे सुद्धा घेऊन आलो होतो, म्हणजे थोडंफार उरलेलं घेऊन आलो होतो. पण इथे सगळ्यांचा उपवास होता, हे मला माहीतच नव्हतं की इथे बसायच्या दिवशी पण उपवास करतात. तर मग इथे आल्यानंतर मला साबुदाण्याची खिचडीच खायला मिळाली. बाकी तर काही खायला बनवलेलं नव्हतं इथे, कारण उपवास असल्यामुळे कोणी जेवणार नव्हतं, म्हणून मग साबुदाण्याची खिचडी खाल्ली आणि चहा बनवायला लागली, कारण सगळे आपापल्या कामात बिझी होते. पहिल्यांदा इथे काहीतरी कामं करायला लागलेली होती, म्हणजे कामं म्हणजे असं की सगळ्यांना देत होती, नाहीतर मी माझ्यापुरतं करते जर मला करायचं असलं तर. पण यावेळेला चहा सगळ्यांच्यासाठी मीच बनवला आणि नंतर मग या सगळ्यांनी तयारी केली, कारण महालक्ष्मी आम्हाला बसवायच्या होत्या म्हणून. तर मिहूची तयारी मी करून दिली आणि सगळेजण बाकीची तयारी करायला लागले. नंतर मी पण तयारी केली आणि असा होता आजचा दिवस. नंतरचा जो व्लॉग आहे तो महालक्ष्मी बसवण्याचा असणार आहे आणि त्यानंतरचा महालक्ष्मी जेवण्याचा. थोडा लेट होत आहे हे व्लॉग, पण मला माहिती आहे तुम्ही समजून घ्याल. चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.